गेल्या 35 वर्षांपासून नांदेड वाघाळा मनपा हद्दीत असलेल्या नवीन कवठा येथे पिण्याचे पाणी, ड्रेनेज, पथदिवे या कोणत्याच मूलभूत सुविधा नसून या वसाहतीत 2009 ते 2011 दरम्यान BSUP योजनेअंतर्गत नळ व ड्रेनेजचे कनेक्शन अद्यापही जोडले गेलेले नाहीत, ते त्वरित जोडण्यात यावे. वाढत्या लोकसंख्येच्या मानाने नवीन कवठा परिसरात कायमस्वरूपी मोठा जलकुंभ उभारण्यात यावा. या व इतर अन्य 9 मागण्यांकरिता सामाजिक कार्यकर्ते रामकिशन भोकरे यांनी नांदेड वाघाळा मनपा कार्यालयासमोर पाणी वाढ ग माय या मथळ्याखाली बेमुदत आमरण उपोषणास बसले आहेत. मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच ठेवणार असल्याचे भोकरे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले.
मी रामकिशनराव भोकरे, कैलासवासी किशनराव बहुउद्देशीय सेवाभावी संस्था अध्यक्ष. या ठिकाणी मनपा प्रशासनासमोर मी पाणी वाढ ग माय हा शीर्षक घेऊन आमच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत ते घेऊन मी या ठिकाणी बसलेला आहे. त्यामधील एक प्रमुख मागणी अशी आहे, 30 ते 35 वर्षापासून जे गाव मनपा हद्दीत असूनसुद्धा आम्हाला पिण्याचे पाणी, ड्रेनेजची व्यवस्था व तसेच पथदिवे, मूलभूत हक्क जे मानवासाठी जगण्यासाठी जो मूलभूत हक्क लागतात ते अद्यापही मिळालेले नाहीत किंवा व्यवस्थित नाहीत. वारंवार प्रशासनाला आम्ही मागणी करून निवेदनं देऊनसुद्धा आमची दखल न घेतल्यामुळे मी या ठिकाणी उपोषणासाठी बसलेला आहे.
मागणी मान्य नाही झाली तर काय असेल पाऊल?
मागणी जर आमची मान्य नाही झाली तर हे उपोषण असे सतत चालू राहील व व्यवस्थित कायदेशीररित्या आम्ही विविध आंदोलनामार्फत ही मागणी पूर्ण करून घेऊच असे आमचे म्हणणे ठाम आहे.